VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर शहरातील इंदिरानगर भागात गुरुवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास एका घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. घरमालकांनी माहिती दिली की माझ्या घरात शॉर्ट सर्किट झाला व मी लाईट बंद करणार होतो, एवढ्या आग मोठ्या प्रमाणात वाढली, म्हणून मी घराबाहेर निघून गल्लीतील लोकांना ओरडून माझ्या घरात आग लागली असल्याचे सांगितले. सदरचे घर कौलारू असल्याने आगीने रौद्र रूप धारण केल्यामुळे आग नियंत्रणात आली नाही. यामुळे घरातील संसार उपयोगी भांडे, कपाट, कपडे व इतर वस्तू आगीत जळून खाक झाल्या. या आगीची घटना शहरात वाऱ्यासारखी पसरल्याने नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. शहरातील वीज पुरवठा देखील बंद करण्यात आला होता. नवापूर शहरात इंदिरानगर परिसरात आगीने रौद्र रूप धारण केले. नवापूर नगर परिषदेचा अग्निशमन बंब घटनास्थळी वेळेवर न आल्याने आग मोठ्या प्रमाणात वाढली असा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. मिनी अग्निशमन बंब पाणी घेण्यासाठी जात असताना बंद पडल्याने घटनास्थळी नागरिकांना धक्का मारण्याची वेळ आली. काही तासानंतर घटनास्थळी मोठे अग्निशमन बंब, मिनी अग्निशमन बंबा कर्मचारी यांना आग नियंत्रण करण्यासाठी कोणत्याही सेफ्टी किट दिल्या जात नाही. अग्निशमन बंब कर्मचारी यांनी रात्री 12 वाजेपर्यंत लीलाबाई राठोड यांच्या घराला लागलेली आग आटोक्यात आणली. या आगीत संपूर्ण घर जळून खाक झाले. आगीवर नियंत्रण आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करणारे पालिका पाणी पुरवठा इंजिनियर प्रसाद सानप, सलीम पठाण, संतोष वाघ, राजेश गावित, कैलाश गावित, कल्पेश गावित, भास्कर भालेराव यांनी परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.
बोर्डचा बोर्ड एकदम असं, बोर्डमध्ये एकदम चिनग्या उडल्यात, त्याच्यामुळे ती आग लागली. तर मी बंद करायला जात होती, तर मला असं वाटलं मी चिटकून जाईल, म्हणून मग मी बाहेर निघाली आणि पाहिलं तर असं आग सारखं मला वाटलं. आणि माझ्या घरामध्ये सगळं माझं सोनं होतं, माझे 1.5-2 लाख रुपये रोख होते, माझे 20 तोळ्या सोनं होतं.
તે બધું રાતે થઈ જશે તે બધું મળી જશે તે કે જવા દે.